ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. मराठी पत्रकार संघाच्या वतीने तेवीस जून रोजी दुपारी एक वाजता पुणे येथील सिम्बॉयसिस विश्वभवन सभागृह येथे आदर्श पत्रकार पुरस्कार वितरण समारंभ पार पडला. यामध्ये दिव्य मराठीचे वरिष्ठ पत्रकार युसुफ शेख यांना आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मराठी पत्रकार संघाच्या वतीने नेशन फर्स्ट या सामाजिक उपक्रमाबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान सोहळा तसेच आदर्श पत्रकार पुरस्कार वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, सिम्बॉयसिस विद्यापीठाचे संस्थापक शांताराम मुजुमदार, मंत्री चंद्रकांत पाटील, डॉक्टर किरण ठाकूर, ज्येष्ठ संपादक विजय बाविस्कर, ज्येष्ठ संपादक सुनील माळी, भावेश शिंगोटे, सुशील जाधव, आनंद रेकी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रस्तावना मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष किरण जोशी यांनी केली. ज्या सैनिकांनी देशासाठी आपल्या शरीराचा अवयव गमावला अशा सैनिकांचा सन्मान करण्यात आला. यानंतर पत्रकारांचा सन्मान सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप चव्हाण यांनी केले.
पुणे मराठी पत्रकार संघाचा आदर्श पत्रकारिता पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. पुणे येथील सिम्बॉसिस कॉलेजमध्ये ऐतिहासिक वास्तूमध्ये हा सोहळा संपन्न झाला. फार मोठे मान्यवर त्यासाठी उपस्थित होते. सन्माननीय वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या थाटात पार पडला आणि त्या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके मित्र युसुफभाई शेख यांना तो पुरस्कार प्रदान करण्यात आला. ही निश्चितच आपल्या सर्व सोलापूरकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यांची पत्रकारिता अशीच बहरत जावं, सर्वांना त्यांनी न्याय द्यावा, पत्रकारितेचा त्यांचा एक मानधन ठरावा अशी सदिच्छा व्यक्त करतो, शुभेच्छा व्यक्त करतो आणि ते.